उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी अचानक महापालिकेच्या शाळांचा पाहणी दौरा करत झाडाझडती घेतली यावेळी काही विद्यार्थ्यांना वाचताही न आल्यानं त्यांच्या शिक्षिकेला आयुक्तांनी थेट नोटीस बजावत सुधारणा न झाल्यास कठोर का कारवाईचा इशारा दिलाय उल्हासनगर महापालिकेच्या शाळा क्रमांक आठ तेवीस आणि एकोणतीस यांना आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी भेट दिली यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेची तपासणी त्यांनी केली आहे यात शाळा क्रमांक आठ मध्ये विद्यार्थ्यांना साधी पाठ्यपुस्तक सुद्धा वाचता येत नसल्याचं निदर्शनास येताच आयुक्तांचा पारा चढला आणि त्यांनी थेट तिथल्या संबंधित शिक्षिकेला कारणे दाखवा नोटीस बजावलीय विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा न झाल्या शिक्षकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही यावेळी आयुक्तांनी दिला आहे आयुक्त मनीषा आभाळे यांच्या या कारवाईमुळे पालिकेच्या शाळांमध्ये केवळ पाट्या टाकणाऱ्या शिक्षकांचे धाबे मात्र दणानले आहेत डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज